रयत सरती न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या सभासदांचा विश्वास जोपासण्यासाठी श्री दत्त विकास पॅनेल कटिबद्ध उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांची ग्वाही श्री दत्त कारखाना हे सहकाराचे मंदिर असून हे मंदिर शाबूत ठेवण्यासाठी कारखाना सभासद आमच्या पाठीशी आहेत सभासदांच्या विश्वासाला तडा जाईल असे कोणतेही काम आमच्या सत्तारूढ गटाकडून होणार नाही सभासदांचा विश्वास जोपासण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी ग्वाही आम्ही देतो सभासदांच्या मालकीची कारखानदारी असून ही कारखानदारी जपण्यासाठी श्री दत्त विकास पॅनेलच्या पाठीशी आपण ठाम राहावे असे आवाहन उद्यान पंडित गणपतरावदा पाटील यांनी केले श्री दत्त साखर कारखान्याच्या सत्तारूढ श्री दत्त शेतकरी सहकारी विकास पॅनेलच्या वतीने चंदूर चंदुरटेक येड्डूर देसाई इंगळे मांजरे आदी भागात संवाद दौरा काढण्यात आला यावेळी चंदूर येथे झालेल्या संवाद सभेत ते बोलत होते चंदूर येथे पांडुरंग पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली अनिल पाटील के आर पाटील संभाजी शिंदे यांनी मनोगतातून गणपतराव पाटील यांच्या कामाचा आढावा घेऊन निवडणुकीमुळे कारखान्यावर आर्थिक बोजा पडत असून आम्ही स्वयंस्फूर्तीने मतदानाला येऊन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे आश्वासन दिले राजेंद्र प्रधान यांनीही मनोगत व्यक्त केले स्वागत अनिल पाटील यांनी केले सूत्रसंचालन अनिलकुमार शहापुरे यांनी केले व्हाईस चेअरमन अरुण देसाई संचालक अमर यादव महेंद्र बागे अशोक जमदाडे शितगुंडा मगदूम बाळकृष्ण मद्यापगुळ संतोष कुंभार मल्लाप्पा धनगर गोपाळ मगदूम सुरेश कागवाडे पोपट किल्लेदार चंद्रकांत पाटील शरद पाटील विष्णू पाटील सुबोध जोशी दिलीप वजे पिंटू जमदाळे यांच्यासह चंदूर चंदुरटेक यड्डूर येथील शेतकरी उपस्थित होते शेतकरी सभासदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला देसाई इंगळे येथे डॉक्टर विनायक मुतालिक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली शंकर पवार म्हणाले मोठ्या व सामान्य सभासदांकडे एकाच मानाने एकाच दृष्टीने येथे पाहिले जाते खाण्याच्या प्रगतीबरोबरच सभासद शेतकऱ्यांच्या राहणीमानातही बदल झाला असून त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले आहे विरहित गावाचे सर्व सभासद स्वयंप्रेरणे येऊन शंभर टक्के मतदान करतील अशी ग्वाही त्यांनी दिली यावेळी अण्णासाहेब पवार राजेंद्र प्रधान व्हाईस चेअरमन अरुण कुमार देसाई यांनी हे मनोगत व्यक्त केले सूत्रसंचालन अजित खाडे यांनी केले भीमू संगमे चंद्रकांत लंगोटे सुनील पाटोळे नंदू घाटगे अमित पाटील गणपती धनवडे पुंडलिक जत्राटे सदाशिव मिर्जे शंकर पवार अण्णासो सरडे खंडूमाळी प्रभाकर कुडचे जिन्नाप्पा संगमे आप्पासाहेब मर्जे नंदकुमार घाटगे राजेंद्र निंगनोरे शंकर पाटील अशोक आयतवडे यांच्यासह मोळवाड कुसनाळ गावातील सभासद यावेळी उपस्थित होते मांजरे येथे माजी आमदार के पी मग यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली यावेळी मग्गेनवर यांनी श्री दत्त कारखान्यांच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजनांबाबत कौतुक करून सर्व सभासदांच्या वतीने आपला एकमुखी पाठिंबा जाहीर केला यावेळी मोहन लोकरी ज्योतिराम यादव परशुराम पवार श्रीधर भोजकर दुर्योधन वसवाडे माने अशोक काळविरे सनद कुमार पाटील दादासोब भोजकर रामचंद्र भोसले अशोक हावळे शमशेर मत्तेबाई रामा कासाई विनायक माने सुनील खोत चिदानंद पुजारी आदी शेतकरी सभासद उपस्थित होते श्री दत्त साखर कारखान्यांच्या पंचवार्षिक निवडणुकीला सुरुवात झाली असून एकशे अठरा गावामधील सभासदांना भेटून त्यांना आपल्या पॅनेलची भूमिका स्पष्ट करण्याकरता गणपतराव पाटील यांनी संवाद दौरा सुरू केला आहे सत्तारू उद्घाटनने गेल्या दहा वर्षात अतिशय उत्तम आणि सुरळीत पारदर्शक कारभार केल्याने सभासद शेतकरी के शंभर टक्के पाठिंबा देत आहेत कर्नाटक सीमा भागातील गावांशी श्री दत्त साखर कारखान्याचा मोठा जवाळाने नाते राहिले असून स्वर्गीय सारे पाटील यांच्यानंतर गणपतराव पाटील यांच्या कारभारावर येथील सभासद समाधानी असल्याचे दिसून येत आहे या संवाद दौऱ्यात गणपतराव पाटले सभासदांच्या आडीअडचणी प्रथमता समजावून घेऊन त्यांच्या समस्यावर मार्ग कशा पद्धतीने काढता येऊ शकतो याची विस्तृत माहिती देत आहेत श्री दत्त कारखाना आणि दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या विविध योजना उपक्रम आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आवश्यक गोष्टी याबद्दल जाणून घेतल्यानंतर सभासदांमधून उत्स्फूर्तपणे गावाचा पाठिंबा दिला जात आहे रयत आरती उत्सवेसाठी सुनील संकपाळ